माननीय उद्धवजी, आपले आता या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत नखरे. उद्धवजी, आता या महाराष्ट्रामध्ये तुमचे चालणार नाहीत नखरे, कारण आमच्या सोबत आलेले आहेत राज ठाकरे. काँग्रेस राष्ट्रवादीचा आयुष्यभर विरोध करत आले बाळासाहेब ठाकरे, मग तुम्ही त्यांच्याकडे का गेलात उद्धव ठाकरे? तुम्हाला जे उद्धवजी बोलायचं असेल ते बोला, पण 4 तारखेला आम्हीच तुम्हाला देणार आहोत जबरदस्त टोला. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये घोंगावणारं तुफान, पण राहुल गांधी तुम्ही राजकारणात करत आहात घाण. आम्हाला वाढवायचा आहे महाराष्ट्राचा मान. जर वेळ आली तर आम्ही शिवरायांसाठी, भीमरायांसाठी देऊ आमची जान.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.